मंडळी, एका बाजूला कर्तव्यनिष्ठ आणि डॅशिंग अधिकारी अशी ओळख असलेले सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांचं बदली प्रकरण चर्चेत असतानाच सध्या पुण्यातून वाशिमला बदली झालेल्या pooja khedkar यांची तडकाफडकी वाशिमला झालेली बदली सुद्धा सोशल मीडियावर तुफान चर्चेत आली आहे. पण त्यांच्या चर्चेचं कारण त्यांची कर्तव्यनिष्ठा नाही, तर त्यांनी त्यांच्या प्रोबेशन काळात अधिकारी पदाचा केलेला रुबाब आणि चमकोगिरी आहे अशी तक्रार खुद्द जिल्हाधिकारी साहेबांनीच केली आहे. पूजा मॅडमनी म्हणे त्यांच्या प्रशिक्षण काळातच जिल्हाधिकाऱ्यांकडे मला गाडी पाहिजे, शिपाई पाहिजे, सेपरेट डेस्क पाहिजे अशा अवास्तव मागण्या केल्या आणि त्या उपर वडिलांना कार्यालयात येऊन इतर अधिकारी कर्मचाऱ्यांना दमदाटी करायला लावली असाही आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे, कोण आहेत ias pooja khedkar, सगळं सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर या ias pooja khedkar या 2023च्या बॅचच्या IAS अधिकारी. pooja khedkar या अहमदनगर जिल्ह्यातील माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कन्या आहेत. तसंच त्यांचे आजोबा म्हणजेच आईचे वडील जगन्नाथराव बुधवंत हे देखील IAS अधिकारी होते. तर pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर ह्या भालगावच्या लोकनियुक्त सरपंच आहे. दरम्यान डॉक्टर पूजा यांनी घरातूनच सनदी अधिकारी पदाचा रुबाब पाहिला आणि पदभार स्वीकारण्याआधीच प्रोबेशनरी काळात त्यांनी तो रुबाब अंमलात झाडण्याचा प्रयत्न केला आणि नेमकी तीच गोष्ट त्यांच्या अंगलट आली. तर झाले असं की प्रोबेशनरी काळात शिकाऊ IAS अधिकाऱ्यांना सर्वात आधी अनुभवी अधिकाऱ्यांच्या सोबत फील्डवर जाऊन महसुली कामकाज शिकून घेणं अपेक्षित असतं. भारतीय प्रशासकीय सेवेत निवड झाल्यानंतर IAS अधिकाऱ्यांना 2 वर्षाचा प्रोबेशनचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. जिल्ह्याचं कामकाज कसं चालतं याची माहिती त्यांना घ्यावी लागते, वेगवेगळ्या विभागात काम करावं लागतं आणि या कामाचा अनुभव आल्यानंतरच त्यांना नियुक्ती देण्यात येते. मात्र नुकत्याच IAS झालेल्या pooja khedkar यांचा तोरा काही औरच. त्यांच्या कामाचा प्रोबेशन पिरियड सुरू असतानाच pooja khedkar यांनी मला फिरायला दिव्याची गाडी, राहायला बंगला आणि दिमतीला शिपाई पाहिजे अशा डिमांड सुरू केल्या. नव्यानेच अधिकारी झालेल्या पूजा यांना जुन्या जाणत्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी समजावूनही पाहिलं, मात्र तरी त्यांचा रुबाब काही कमी झाला नाही. अखेर पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी 25 पानांचं पत्र लिहित थेट मंत्रालयातच पूजा यांची तक्रार केली. तक्रारीची खातरजमा करण्यात आली आणि त्यानंतर मॅडमची बदली पुणे जिल्ह्यातून थेट वाशिम जिल्ह्यात करण्यात आली. दरम्यान पूजा मॅडम प्रोबेशन पिरियडवर असतानाही त्यांचा रुबाब मात्र अधिकाऱ्याचाच असायचा असा आरोप केला जातोय. कारण आता त्यांच्या एक एक कारनाम्याची खरपूस चर्चा पुण्यात चालू आहे. खरं तर कोणत्याही खासगी वाहनावर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावता येत नाही, परंतु पुणे जिल्ह्यातील कार्यालयात प्रोबेशन अधिकारी म्हणून रुजू होताच pooja khedkar यांनी त्यांच्या खासगी ऑडी गाडीवर महाराष्ट्र शासन असा बोर्ड लावला. एवढंच नाही तर पुढं त्या गाडीला लाल आणि निळा दिवाही लावून घेतला. तो दिवा दिवसाही सुरूच असायचा. जिल्हाधिकारी कार्यालयात उभी असणारी अलिशान गाडी पाहून लोक या अधिकारी कोण अशी चर्चा करायचे. हे तर काहीच नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी pooja khedkar यांच्यावर आणखी एक गंभीर आरोप केला आहे, तो असा की मॅडमनी म्हणे एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या कार्यालयातील अँटी चेंबरवरच कब्जा मारला. त्याचं झालं असं, एक वरिष्ठ अधिकारी शासकीय कामानिमित्त मुंबईत गेले होते. ती संधी साधून पूजा यांनी अँटी चेंबरमधील त्यांचं सामान बाहेर काढलं आणि त्या ठिकाणी स्वतःचं कार्यालय थाटलं. इतकंच नाही तर स्वतःच्या नावाचा बोर्ड सुद्धा लावला. दरम्यान मुंबईतून परत आल्यानंतर त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे याची तक्रार केली. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं कार्यालय त्यांना परत द्या असं या मॅडमला सांगितलं. त्यावर या मॅडमांनी जिल्हाधिकाऱ्यांनाच व्हॉट्सअप मेसेज करून हा माझा अपमान झाल्याचं म्हटलं. हे सगळं जिल्हाधिकाऱ्यांनी मंत्रालयाला लिहिलेल्या तक्रार अर्जात म्हटलं गेलं आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलेल्या तक्रार अर्जानुसार प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू होण्याच्या आधीच पूजा मॅडमनी जिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअपवर मेसेज पाठवत मला गाडी पाहिजे, शिपाई पाहिजे, घर पाहिजे म्हणत मागणी केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिस शेजारीच मलाही ऑफिस पाहिजे अशी मागणी केली. बरं, जे ऑफिस दिलं होतं ते ऑफिस या मॅडमांनी नाकारलं. हे कमी की काय म्हणून पूजा यांचे वडील आणि माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर हे सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयात येतात आणि तेथील अधिकारी कर्मचाऱ्यांना दमदाटी करतात. माझ्या मुलीला त्रास दिला तर भविष्यात तुम्हाला त्रास होईल अशी धमकी देतात. तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला तिच्या एवढी पोस्ट मिळणार नाही असं म्हणत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी करतात असंही तक्रार अर्जात म्हटलंय. पूजा यांनी प्रोबेशनरी काळात केलेल्या या अवास्तव मागण्यांनी अधिकारी पुरते हैराण झाले होते. त्याची खमंग चर्चाही रंगली होती. अखेर जिल्हाधिकाऱ्यांनीच pooja khedkar यांची वर्तवणूक प्रशासकीय अधिकाऱ्याला शोभेल अशी नाही असं म्हणत तक्रार केली आणि त्या तक्रारीची दखल घेत खेडकरांची तडकाफडकी वाशिम जिल्ह्यात बदली करण्यात आली आहे. pooja khedkar यांनी चमकोगिरी केल्यानं त्यांची बदली करण्यात आली आहे अशी चर्चा रंगल्यानं हे प्रकरण सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे. दरम्यान सुहास दिवसेंनी दिलेल्या अहवालात काय काय गोष्टी नमूद आहेत हे आपण एक एक करून पाहूया. तर जिल्हाधिकारी म्हणाले, श्रीमती pooja khedkar यांनी पुणे जिल्ह्यात रुजू होण्यापूर्वीच कार, निवासस्थान आणि शिपाई यांच्याबाबत मागणी केली. pooja khedkar यांना स्वतंत्र कक्ष असणारी बैठक व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र या कक्षाला बाथरूम अटॅच नसल्यानं त्यांनी ती नाकारली. त्यानंतर खर्नीकर्म शाखेजवळ अटॅच्ड बाथरूम असलेलं VIP सभागृह शोधलं आणि तिथे आसन व्यवस्थेची मागणी केली. त्या कक्षातील जुन्या इलेक्ट्रिक फिटिंग बदलून नवी इलेक्ट्रिक फिटिंग करा असं सांगितलं. जिल्हाधिकारी यांच्या कक्षाशेजारी माझी आसन व्यवस्था करावी अशी मागणी केली. अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाशेजारीच माझा कक्ष हवा ही मागणी केली. 18 ते 20 जून 2020 या काळात अपर जिल्हाधिकारी मंत्रालयात आले होते. त्यावेळी pooja khedkar यांनी अपर जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वसंमती न घेता अँटी चेंबरमधील सर्व साहित्य, सोफा, टेबल, खुर्च्या हे बाहेर काढलं. त्यानंतर महसूल सहाय्यक यांना बोलावून स्वतःच्या नावाचे letter head, visiting card, paperweight, राष्ट्रध्वज, नेमप्लेट, राजमुद्रा, इंटरकॉम उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. तर असा सगळा अहवाल दिवसेंनी मंत्रालयाला दिला आहे. या उपर पूजा यांनी मॉक इंटरव्ह्यूमध्ये संशयास्पद उत्तरं देणे, नियम यायच्या आधीच वडिलांसोबत आईचं नाव जोडणं, OBC कोट्यातून अपंग कोट्यातून सवलत मिळवण्यासाठी प्रयत्न करणं असे काही आक्षेपार्ह प्रकार केल्याचाही आरोप होतोय. पूजा यांच्याकडून अद्याप त्याबद्दल काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. मंडळी, खरं तर IAS हे खूप मोठं प्रशासकीय पद आहे. त्याची वेगळी आणि खास अशी एक डिग्निटी आहे. आजही कुणी कलेक्टर किंवा सनदी अधिकारी आलाय म्हटलं की अधिकारी कर्मचाऱ्यांची घाबरगुंडी उडते. लोक त्यांच्याकडे आदरानं पाहतात. एक प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ IAS अधिकारी समाजात सिस्टीममध्ये किती मोठा चेंज आणू शकतो याची तुम्ही अनेक उदाहरणं आजवर पाहिली असतील, ऐकली असतील. तुकाराम मुंढे आणि त्यांच्या कर्तव्यनिष्ठ कामगिरीचे अनेक किस्से सुद्धा चर्चेत येतात आणि म्हणून त्यांच्या बदलीचीही चर्चा होते. खरं तर कोणत्याही सनदी अधिकाऱ्याकडून लोकांना धीर देणं, कायदा, सुरक्षा, हक्क याची हमी देणं, प्रशासनावर लोकांनी विश्वास ठेवावा यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित असतं. IAS हे मोठं जबाबदारीचं पद आहे, पण काही जण त्याला अपवाद ठरतात. ते नुसता आपल्या अधिकारी पदाचा गैरफायदा उठवणं किंवा त्या जीवावर चमकोगिरी करणं यातच धन्यता मानतात. असो, pooja khedkar यांच्या बदली प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.